शेतकरी मित्रांनो, मी प्रितेश कुरुंडे, स्काय ॲग्रो बारामतीचा मार्केटिंग मॅनेजर. जसं की आजपर्यंत स्काय ॲग्रोने मार्केटमध्ये नवीन नवीन उपकरणं कमी पैशामध्ये शेतकऱ्यांसाठी मदतीसाठी अं, कमी पैशामध्ये उपकरणं आणलेले आहेत. तेच उपकरण आणखीन एक नवीन उपकरण आणलेलं आहे, ते म्हणजे स्काय फ्लेक्स सबमेन पाईप. हा पाईप त्रेसष्ट एम एम, पंच्याहत्तर एम एम व नव्वद एम एम पर्यंत आपण मॅन्युफॅक्चरिंग करतो. अं, हा पाईप फ्लेक्स सबमेन पाईप म्हणजे काय, बऱ्याच शेतकऱ्यांना प्रश्न पडतो. तर हा पाईप म्हणजे जो की आपण पी व्ही सी पाईप याला उत्तम पर्याय व उत्तम दर्जाचा उत्तम पर्याय म्हणून आपण पी व्ही सी ला ऑप्शन म्हणून स्काय फ्लेक्स सबमेन पाईप आणला. ह्या स्काय फ्लेक्स सबमेन पाईपचे वैशिष्ट्य म्हणजे हा पाईप आपण पहिलं अं, त्याचं वैशिष्ट्य म्हणजे पी व्ही सी पाईपपेक्षा हा निम्म्या दरामध्ये आप- शेतकऱ्यांना परवडेबल मिळतो, मार्केटमध्ये मिळतो. व हा हा पाईप आपला वापर झाल्यानंतर, आपलं पीक निघाल्यानंतर हा पाईप आपण लगेच गुंडाळून आपण आपल्या शेतामध्ये, घरामध्ये किंवा झाडावर आपण लटकून ठेवू शकतो, जेणेकरून त्याला उंदीर अं, अं, खराब करणार नाही किंवा उन्हाने तो पाईप डिस्चार्ज होणार नाही. या पाईपला आपण प्युअर व्हर्जिनमध्ये तयार केलेला असतो, त्याच्यामुळे याला बस्टिंगचा इश्यू म्हणा किंवा म- म- बैलाने पाय दिला किंवा कशाने खराब झाला, ह्याला म्हणजे कंप्लेंट आपल्याला पूर्णपणे कमी झाल्या. जो की पी व्ही सी पाईपचा दर अवाढव्य असताना तो म- शेतकऱ्याने अं, मार्केटमधून उपलब्ध करून आणायचा आणि प्लॉटवर त्याचं इन्स्टॉलेशन केल्यानंतर तो पाईप तसाच वर्षानुवर्ष त्याच प्लॉटवर राहतो व त्याच्या उन्हामुळे झीज होऊन किंवा अदर काही गोष्टींमुळे, टेक्निकल इश्यू म्हणून म्हणा किंवा फिजिकल कोणत्या तर डॅमेजमुळे तो पाईप खराब होतो व त्याचे जो पैसा त्यांनी इन्व्हेस्ट केलेला असतो त्याचा म्हणजे पुरेपूर म, त्याचा म, वाया जातो वायाला जातो. तोच विचार करून कंपनीने जो हा फ्लेक्स सबमेन पाईप आणलेला आहे, ह्या फ्लेक्स सबमेन पाईपचा आपण वापर झाल्यानंतर लगेच रोलिंग करून तो बंडल आपण कुठेही ठेवू शकतो. पी व्ही सी पाईपपेक्षा उत्तम दर्जाचा आणि उत्तम क्वालिटीचा पाईप आपण मार्केटमध्ये देतोय. या पाईपला लाईफ कमीत कमी दोन ते तीन वर्ष आरामशीर चालतो. कंपनी शुअरिटी त्याला दोन ते तीन वर्ष येतो. पण आमच्याकडे असे काही कस्टमर आहेत ज्यांनी अं, ते असं म्हणतात की मिनिमम हा पाईप चार ते पाच वर्ष सर जाऊ शकतो, या या क्वालिटीचा पाईप आहे. हा पाईप मिनिमम तीन ते चार के जी पाईप प्रेशर मेंटेन केला. आमच्याकडे टेक्निकल लॅब आहे, आम्ही लॅबमध्ये चेक केला. हा pipe three point two three point four पर्यंत याचा प्रेशर आम्ही चेक केला, त्याला काही सुद्धा तक्रार आलेली नाहीये. एकदम वाजवी दरामध्ये उत्तम दर्जाचा स्काय फ्लेक्स सबमेन पाईप मार्केटमध्ये अवेलेबल केलेला आहे. या पाईपसाठी जर तुम्हाला अं, पाहिजे असेल तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता व आमच्या संकेतस्थळावर भेट देऊन त्यावर आमच्या अं, जे आमचे अधिकृत तुमच्या घराशेजारील जे अधिकृत आमचे डीलर असतील त्यांचा तुम्हाला पत्ता दिला जाईल व त्याच्यावर तुम्ही संपर्क करून तो पाईप शेत प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोहोचवण्याची कंपनी घेत आहे. स्काय ॲग्रोबद्दल जे आजपर्यंत शेतकऱ्यांनी जे प्रेम दिलेलं आहे व इथून पुढे द्याल याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.